फक्त मित्रांनो पैंसठ हजार रुपये घेऊन या. किती? फक्त पैंसठ हजार रुपये घेऊन या. आणि Maruti Suzuki Swift Dzire number पण लक्षात ठेवा मित्रांनो, M S zero two W A पंच्याहत्तर वन सत्तर गाडी नंबर आहे मित्रांनो. हे पैंसठ हजार रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire V D I घेऊन जा. हे पण एक लाख साठ हजार रुपये भरा आणि दोन हजार सतराची Maruti Suzuki Swift Maruti Suzuki Ertiga घेऊन जा. दोन लाख रुपये घेऊन यायचं आणि मारुती सुझुकी एर्टिगा दोन हजार सोळा वो भी फर्स्ट ओनर घेऊन जायचा. फक्त फक्त घेऊन यायचा पंच्याऐंशी हजार रुपये घेऊन यायचा. फक्त पंच्याऐंशी हजार रुपये घेऊन या आणि हुंडाई वरना घेऊन जा, ते पण एम एस ट्वेंटी. साठ हजार रुपये घेऊन या आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर घेऊन जा मित्रांनो. हे आपली जबान आहे तुम्हाला. याच्यामध्ये पन्नास हजार साठ हजार रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire Swift V D I Maruti Suzuki Swift V D I M S twenty घेऊन जा. दोन लाख एक लाख साठ हजार रुपये भरा मित्रांनो आणि एर्टिगा घेऊन जा दोन हजार सतराची, वो बी एम एच बारा मध्ये नॉन मुंबई पासिंग.
किती देणार आहे?
फक्त एक लाख साठ हजार रुपये भरा मित्रांनो. रोड पे खडी आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, <clears throat> dreams ऑटोमॉल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ड्रीम्स ऑटोमॉल आपल्याकडे तुम्हाला पण माहिती आहे, आपल्याकडे कमीत कमी पन्नास गाड्याचा स्टॉक असते. तर मित्रांनो आज आपण जे गाड्या कव्हर करणार आहे, आपल्याकडे आहे दोन एर्टिगा आहे, हुंडाई वर्ना आहे, स्विफ्ट डिझायर आहे, स्विफ्ट आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या ऑफिसचा ॲड्रेस सांगतोय. माझ्या ऑफिसचा ॲड्रेस आहे dreams view Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. हे तुम्हाला ॲड्रेस तुम्ही कधी औरंगाबादला आले तर तुम्हाला साधे ओळखायचं असेल तर लोकेशन टाका ड्रीम्स ऑटोमॉल किंवा आपली मोठी घाटी जी आहे औरंगाबादची मोठी घाटी जी आहे ते लोकेशन पाठवा. मोठी घाटीसून पाच मिनिटाच्या अंतरावर आपला ऑफिस ऑफिस आहे ड्रीम्स ऑटोमॉल. तर मित्रांनो या आपण व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो आपण सर्वात पहिले आपण पाहू मारुती सुझुकी एर्टिगा. आपल्याला माहित आहे मारुती सुझुकी एर्टिगाचं किती किती क्रेज चालू आहे मार्केटमध्ये, एर्टिगा नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, याचं कारण हे आहे की जे मारुती सुझुकी जे एर्टिगा आहे हिला एव्हरेज जे आहे अठरा ते वीस दरम्यान हिचा एव्हरेज पडतोय. ठीक आहे, आजकाल जे आहे तर फॅमिली जे आहे पाच सहा लोकांची जी फॅमिली आहे ते काय करताय, डिझायरमध्ये बसते नाही फॅमिली. ठीक आहे, त्यासाठी ते काय करताय मारुती सुझुकी एर्टिगा पाहिजे. कारण हे आहे हिला अठरा वीसचा एव्हरेज बसतोय. हिच्यामध्ये सेवन सीटर आहे, सात सीटर आरामाने बसतोय याच्यामध्ये. तर मित्रांनो हे आहे दोन हजार सतराची मारुती सुझुकी एर्टिगा आहे, लेटेस्ट लुकमध्ये गाडी पण चांगली गाडी आहे मित्रांनो. गाडी पण उघडी आहे, तुम्ही मागून पहा, टायर वायर कंडिशनमध्ये यायचे.
अपोलोचे टायर मित्रांनो. तुम्ही इंटेरियर बघा, इंटेरियर पण खूप चांगला इंटेरियर मित्रांनो. गाडीत काहीच काम वाम नाही आहे. लेटेस्ट लुकमध्ये दोन हजार सतराची एस एच व्ही एस वाला मॉडेल आहे, व्ही डी I वाला मॉडेल आहे. तुम्ही उघडून बघा, इंटेरियर बघा मित्रांनो, खूप चांगला इंटेरियर आहे मित्रांनो. कुठे फाटलेला नाही आहे, कुछ नाही. कंपनीचा म्युझिक सिस्टम आहे, एअरबॅग आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये सेवन सीटर आहे, ए सी पण आहे मित्रांनो, कंपनीचा म्युझिक सिस्टम आहे, हीटर आहे, ठीक आहे. ऑटो फोल्डिंग मिरर पण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे गाडी दोन हजार सतराची आहे, सेकंड ओनर गाडी आहे, एम एच बारामध्ये, ठीक आहे. आठ लाख पंचावन्न हजार रुपये हे गाडीचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. बटाका थोडाफार कमी होईल मित्रांनो. हिच्या लोनची सांगायचं तर अं, हिच्यावर लोन तुम्हाला आठ लाख पंचावन्न हजार रुपये हे गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. हिच्यावर आपण कमीत कमी कमीत कमी सहा लाख ते साडे सहा लाख ते साडे सहा लाख रुपये आपण हिच्यावर लोन करू तुम्हाला. तर राहिलं किती मित्रांनो? अं, आठ लाख पंचावन्न हजार रुपये हिचा ऑफर होता. फॉर एक्झाम्पल, हिचा आपण डील आठ लाख दहा हजारला क्लोज केली, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये भरायचा, फक्त एक लाख साठ हजार रुपये भरायचा. एक लाख साठ हजार रुपये भरा आणि दोन हजार सतराची मारुती सुझुकी स्विफ्ट, मारुती सुझुकी एर्टिगा घेऊन जा.
किती देणार आहे?
एक लाख साठ हजार रुपये भरा मित्रांनो आणि एर्टिगा घेऊन जा दोन हजार सतराची, वो बी एम एच बारा मध्ये, नॉन मुंबई पासिंग. फक्त एक लाख साठ हजार रुपये भरा मित्रांनो. मला कॉन्टॅक्ट करा, माझा जे नंबर आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनला नंबरला कॉल करा. एक लाख साठ हजार रुपये घेऊन या, सोबत तुमचे डॉक्युमेंट घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा मित्रांनो. एक लाख साठ हजार रुपये हे गाडी तुम्हाला देऊन टाकू फायनल एकदम. ए, हे गाडी तुम्हाला आठ लाख दहा हजारला आपण हे गाडी तुम्हाला फायनल देऊ. हिच्यामध्ये तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं, बाकीचे आपण हिच्यावर लोन करू, ठीक आहे. नेक्स्ट गाडी आहे आपली मारुती सुझुकी एर्टिगा. हे दोन हजार सोळाची मित्रांनो. हे पण चांगली गाडी आहे, टायरवर चांगली आहे, गाडी पण उघडी आहे. अं, हे पण एस एच व्ही एस वाला मॉडेल आहे, सेवन सीटर गाडी आहे. जे त्याची डिटेल आहे, हे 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 फर्स्ट ओनर गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी मित्रांनो. कंपनीच्या म्युझिक सिस्टम आहे, सीट कव्हर आहे सा- टाकलेले. M H forty eight, first owner गाडी आहे. गाडीत मित्रांनो तुम्हाला गाडीत काहीच काम नाही आहे, चांगली गाडी आहे.
मित्रांनो, हे दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. आठ लाख पंचवीस हजार रुपये हिचा ऑफर आहे मित्रांनो. सात लाख नव्याण्णव हजारला ही गाडी तुम्हाला फायनल देऊन टाकू मित्रांनो. सात लाख नव्याण्णव हजारला ही गाडी तुम्हाला फाय फायनल देऊन टाकू. हिच्यावर आपण सहा लाख रुपये लोन करू, सहा लाख रुपये लोन करू. हिच्यावर तुम्हाला दोन लाख रुपये घेऊन यायचं आणि मारुती सुझुकी एर्टिगा दोन हजार सोळा वो बी फर्स्ट ओनर घेऊन जायचा. फक्त आणि फक्त दोन लाख रुपये घेऊन यायचा आणि हिच्यावर आपण तुम्हाला लोन करू. मित्रांनो, हे जे तुम्हाला सांगतोय ना मी <coughs> दोन लाख रुपये, एक लाख साठ हजार रुपये, हे तुम्हाला कमी पण होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं मी हिच्यावर दोन लाख रुपये आपण डाऊन पेमेंट करू. तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट स्ट्रॉंग घेऊन या. फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमचा I T R घेऊन या, शेतीचा सातबारा घेऊन या, सॅलरी स्लिप घेऊन या. तर मित्रांनो असं पण होऊ शकतो, असं पण होऊ शकतो, पॉसिबल आहे, असं पण होऊ शकतो का हा गाडीवर तुम्हाला साडेसहा लाख रुपये पण लोन होऊ शकतो. म्हणजे हे गाडी तुम्हाला जे दोन हजार सोळाची आहे मित्रांनो, लाख सव्वा लाख कधी भरले तरी तुम्हाला हे गाडी भेटू शकतो. फक्त पाहिजे तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग, डॉक्युमेंट स्ट्रॉंग पाहिजे. तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग आहे तर हे गाडी तुम्हाला लाख सव्वा लाख दीड लाख रुपये पण देऊन टाकू आपण. डॉक्युमेंट घेऊन या आणि हे मारुती सुझुकी एर्टिगा दोन हजार सोळाची सात लाख नव्याण्णव हजारला आपण हे गाडी देऊन टाकू तुम्हाला फायनल एकदम. दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर गाडी आहे. मित्रांनो, हे आहे आपली एम एस ट्वेंटी वर्ना दोन हजार बाराची गाडी मित्रांनो. एम एस ट्वेंटी आहे, औरंगाबाद पासिंगची गाडी आहे. वर्ना म्हणजे क्लास चेंज असते मित्रांनो. हे जबरदस्त कंडिशन कंडिशनची गाडी आहे. <clears throat> ट्वेंटी प्लस मायनस हे एव्हरेज देईन मित्रांनो, मी स्वतः काढलेला आहे याचा ॲव्हरेज. ट्वेंटी प्लस मायनस हे एव्हरेज देईन तुम्हाला मित्रांनो. अलॉय व्हील लावलेले आहे, एअरबॅग आहे याच्यामध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. Hyundai Verna one point six six S X फ्लुडिकवाला model आहे, दोन हजार बाराची मॉडल आहे मित्रांनो. हे गाडीचं ऑफर आपण चार लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे मित्रांनो. हे गाडी फायनल आपण तुम्हाला देऊ चार लाख दहा हजार रुपयाला, चार लाख दहा हजार रुपयाला हे गाडी देऊन टाकू फायनल. तीन सव्वा तीन लाख रुपये आपण हिच्यावर लोन मारू मित्रांनो. तुम्हाला सव्वा तीन लाख रुपये पण हिच्यावर लोन केलं तर मित्रांनो तुम्हाला फक्त घेऊन यायचा पंच्याऐंशी हजार रुपये घेऊन यायचा, फक्त पंच्याऐंशी हजार रुपये घेऊन या आणि हुंडाई वर्ना घेऊन जा, ते पण एम एस ट्वेंटी. हिच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन पाहिजे असेल तर हिच्यामध्ये ब्लॅक कलर वर्ना पण आपल्याकडे उपलब्ध आहे, ते संध्याकाळीपर्यंत येईल. Hyundai Verna one point six ते येईल, Hyundai Verna one point six Fluidic one point six S X optional button start Verna ते येईल. ते पण तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि हुंडाई वर्ना दोन हजार बाराची घेऊन जायचा. वर्नामध्ये दोन कलर आपल्याकडे उपलब्ध आहे, एक व्हाईट आहे आणि एक ब्लॅक. तुम्हाला जे वाटते ते घेऊन ते या ड्रीमसी ऑटोमॉलला पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या, डॉक्युमेंट घेऊन या आणि जे पाहिजे गाडी ते घेऊन जा. ठीक आहे. नेक्स्ट गाडी आपली Maruti Suzuki Swift Dzire silver कलरची गाडी मित्रांनो, M H forty three A L eight zero two one गाडी आहे. <clears throat> जबरदस्त कंडिशनमध्ये आहे गाडी मित्रांनो.
गाडी उघडी मित्रांनो, तुम्ही पाहूया इंटेरियर वगैरे याचा. चारही पॉवर विंडो आहे मित्रांनो. गाडीमध्ये काही कामवाम नाही आहे. गाडी घ्यायचा, डिझेल टाकायचा आणि चालवायचा. दोन हजार बाराची गाडी मित्रांनो आहे. Maruti Suzuki Swift Dzire V D I short डिग्गीवाला model आहे. त्याच्यामध्ये दोन मॉडेल असते, एक शॉर्ट डिग्गी, एक लॉंग डिग्गी. शॉर्ट डिग्गी जी आहे तिला लय मार्केट आहे. तुम्ही पाहताय शॉर्ट डिग्गी गाडी आहे सिल्वर कलरची. सव्वा चार लाख रुपये हे गाडीचं ऑफर आहे मित्रांनो. हे गाडी पण तुम्हाला तीन लाख नव्याण्णव हजारला आपण हे गाडी देऊन टाकू मित्रांनो. फायनल तुम्हाला तीन लाख नव्याण्णव हजारला हे गाडी देऊन टाकू. सव्वा तीन लाख, तीन लाख चाळीस हजार रुपये हिच्यावर लोन करू. साठ हजार रुपये घेऊन या आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर घेऊन जा मित्रांनो. हे आपली जबान आहे तुम्हाला, हिच्यामध्ये काही नाही होणार. साठ हजार रुपये घेऊन या, हिच्यावर लोन मारू आणि गाडी घेऊन जा. दोन दिवसात तुम्हाला लोन मारू. फक्त पाहिजे तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग स्ट्रॉंग तुमचे डॉक्युमेंट असेल तर साठ हजार रुपये घेऊन या आणि हे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर घेऊन जा. हे आपली जबान आहे मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, हे आहे आपली एम एस ट्वेंटी दोन हजार अकराची Swift V D I M S twenty मित्रांनो. सिल्वर कलरची गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीत काहीच काम वाम नाही आहे. चारही टायर जे आहे मित्रांनो सेवन्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला ह्याचे टायर भेटेल. सिल्वर कलरची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, हे गाडीचं ऑफर मी देतोय तुम्हाला तीन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर. ठीक आहे मित्रांनो, तीन लाख पंचवीस हजार रुपये ह्या गाडीचं ऑफर देतोय. दोन लाख पंच्याहत्तर हजारला हे गाडी तुम्हाला फायनल देऊन टाकू मित्रांनो. तीन लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे, दोन लाख पंच्याहत्तर हजारला हे गाडी देऊन टाकू. याच्यामध्ये तुम्ही सव्वा दोन लाख दोन लाख रुपये याच्यावर लोन मारू. जे राहिलेली रक्कम आहे पन्नास हजार साठ हजार रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire Swift V D I Maruti Suzuki Swift V D I M S twenty घेऊन जा. दोन लाख सव्वा दोन लाख रुपये याच्यावर आपण लोन मारू तुम्हाला. ठीक आहे, फक्त किती घेऊन यायचे, पन्नास हजार साठ हजार रुपये घेऊन यायचे, डॉक्युमेंट घेऊन यायचे आणि एम एस ट्वेंटी औरंगाबाद पासिंगची गाडी आहे ते घेऊन जायचं. ठीक आहे, नेक्स्ट गाडी आपली Maruti Suzuki Swift Dzire Maruti Suzuki Swift Dzire V D I दोन हजार बाराचा मॉडेल आहे मित्रांनो. व्हाईट कलरची गाडी आहे, पांढऱ्या कलरची गाडी आहे. टायर वायर जबरदस्त कंडिशनमध्ये. इंटेरियर तुम्ही बघा मित्रांनो, इंटेरियर काही फाटलेला नाही, काही नाही, चांगला आहे, जबरदस्त इंटेरियर आहे मित्रांनो. सीट कवर वगैरे पण बघा, सीट कवर झक्कास कंडिशनमध्ये सीट कवर आहे मित्रांनो. गाडी कुठल्याही प्रकारची ॲक्सिडेंट गाडी नाही आहे मित्रांनो. तुम्ही शोरूमला हे गाडी घेऊन जा, बघा, हे गाडी तुम्हाला नॉन ॲक्सिडेंटल भेटल. क्रोमिंग वगैरे केलेली आहे, व्हाईट कलर पांढरे कलरची गाडी आहे मित्रांनो.
खूप चांगला इंटेरियर आहे मित्रांनो. कंपनीच्या म्युझिक सिस्टम पण आहे तिच्यामध्ये. टायर वायर पण कंडिशनमध्ये मित्रांनो. हे बघा टायरचे जबरदस्त, कमीत कमी चाळीस हजार किलोमीटर हे टायर चालणार आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर तीन लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. तीन लाख पंचावन्न हजार रुपये हे गाडीचा ऑफर आहे, बैठकात थोडाफार कमी होईल. फॉर एक्झाम्पल आपली डील झाली तीन लाख पंधरा हजारला क्लोज, ठीक आहे. म्हणजे तीन लाख पंधरा हजारला आपल्याला ही गाडी द्यायची आहे. हिच्यावर आपण लोन मारू तुम्हाला कमीत कमी अडीच लाख रुपये. अडीच लाख म्हणजे तुम्हाला ते द्यायचे ते पन्नास आणि पंधरा पैसष्ट हजार रुपये मित्रांनो. मित्रांनो हे तीन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीचा ऑफर आहे. तीन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीचा ऑफर आहे. तीन लाख पंधरा हजारला आपण हे गाडी तुम्हाला फायनल देऊ. तिच्यामध्ये तीन लाख पंधरा हजारमध्ये अडीच लाख रुपये याच्यावर लोन मारू आपण. आणि जे पैसष्ट हजार राहिलेले आहेत ते पैसष्ट हजार जे उरलेले आहे फक्त तेच घेऊन यायचं तुम्हाला. पैसष्ट हजार रुपये घेऊन यायचं आणि याच्यावर पैसष्ट हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचा अमाऊंट आपण लोन करू. डॉक्युमेंट घेऊन या ड्रीम्स ऑटोमॉलला आणि स्विफ्ट डिझायर घेऊन जा. फक्त मित्रांनो पैसष्ट हजार रुपये घेऊन या. किती? फक्त पैसष्ट हजार रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire number पण लक्षात ठेवा मित्रांनो, M S zero two W A पंच्याहत्तर वन सत्तर गाडी नंबर आहे मित्रांनो. ते पैसष्ट हजार रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire V D I घेऊन जा. हे पण Swift Dzire V D I, L D I V D I वाला मॉडेल आहे. एल डी I नाही आहे मॉडेल, हे हे व्ही डी I वाला मॉडेल आहे. जे मार्केटमध्ये जे चालत आहे मॉडेल ते व्ही डी I वाला मॉडेल आहे. आणि आपल्याकडे कोणतीही प्रकारची फसवणूक होत नाही. आपल्याकडे जो आहे सरळ मामला आहे, आपण कोणत्याही क- प्रकारची फसवणूक करत नाही. तर तुम्ही एकदा ड्रीम्स you ऑटोमॉलला व्हिजिट द्या, तर तुम्हाला पण समजान काय आहे काय नाही. ठीक आहे. तर आपल्या ऑफिसचा ॲड्रेस तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला पण सांगतोय, dreams you Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छियालीस चौसष्ट चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव साठ एक्याण्णव नव्याण्णव छेसष्ट, सत्याहत्तर वन सत्तर त्र्याण्णव एकाहत्तर बहात्तर हे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि एकदा व्हिजिट द्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.